कृषी विभागातील सर्वात मोठा घोटाळा, धनंजय मुंडेंच्या अडचणी आणखी वाढल्या. गेल्या दोन महिन्यांपासून मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी सातत्यानं वाढत चालल्या. सुरुवातीला संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराड यांच्याशी त्यांचं नाव जोडलं जात आहे. त्यावरून त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते. तर कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांनी कृषी विभागात सर्वात मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. राज्य सरकारच्या M A I D C अर्थात महाराष्ट्र ॲग्रिकल्चरल इंडस्ट्रीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनद्वारे खरेदी करण्यात आलेल्या बॅटरी पंपाच्या किमतीत मोठी तफावत आढळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार M A I D C स्वतः बॅटरी पंप रुपये एक एकवीसशे नव्वद रुपयांना खरेदी करत होता. त्यावर जी एस टी धरला तर किंमत चोवीसशे त्रेपन्न इतकी होत होती. मात्र कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात हेच पंप तब्बल तीन हजार चारशे पंचवीस रुपयाला खरेदी करण्यात आले, असा गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. तसेच M A I D C स्वतः दोन हजार एकशे नव्वद रुपयाला खरेदी करत असलेले पंप सरकारने तीन हजार चारशे पंचवीसला का घेतले? जीएसटी सहित किंमत दोन हजार चारशे त्रेपन्न इतकी असताना दरामध्ये एवढी वाढ कशासाठी, असा सवाल त्यांनी केला. या व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा संशय देखील त्यांनी व्यक्त केला. विरोधकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट लक्ष्य केलं. हा भ्रष्टाचार उघड झाल्यानंतर सरकारकडून काय कारवाई केली जाणार, असा सवाल उपस्थित केला. राज्य सरकारकडून या आरोपांवर अधिकृत स्पष्टीकरण अद्याप आलेलं नाही. धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढणार. या घोटाळ्यामुळे तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर चौकशीचा दबाव वाढलाय. विरोधकांनी तपास आणि तात्काळ कारवाईची मागणी केली. सरकारकडून या प्रकरणावर काय भूमिका घेतली जाते याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.